आपण नेहमी म्हणतो प्रेमाला वयाचं बंधन नसतं, पण जेव्हा आयुष्याच्या चाळीसीनंतर कुणाचं हृदय पहिल्यांदाच धडधडायला लागतं तेव्हा समाज काय म्हणेल? शिक्षणात पारंगत संस्कृतचा शिक्षक असलेला श्री अजूनही अविवाहित, निरागस, सरळमार्गी आणि एका सच्च्या साथीच्या शोधात. आणि मग त्याच्या आयुष्यात येते मधु, एक सुंदर आधुनिक विचारसरणी असलेली फ्रेंच टीचर. पण या भेटीत केवळ प्रेम नसतं, तर असतं स्वतःला ओळखण्याचं, समाजाच्या चौकटीपलीकडे जाण्याचं आणि आधुनिकता आणि परंपरा यांच्यातील अंतर समजून घेण्याचं एक सुंदर नातं. ही आहे एका अलवर प्रेमकथेची गोष्ट, जी हसवतही जाते, विचारही करायला लावते आणि शेवटी हृदयाला हलवून जाते. चित्रपटाची सुरुवात एका वाढदिवसाच्या पार्टीतून होते, जिथे सगळे मुलं मुली एकमेकांसोबत नाचत असतात आणि तिथेच आपल्याला श्री नैनू त्रिपाठी दिसतो, जो एका राखी नावाच्या मुलीकडे बघत उभा राहतो, कारण त्याला ती आवडते. म्हणून तो वेळ न घालवता जेव्हा राखी पार्टीतून बाहेर पडते तेव्हा लगेचच श्री तिला प्रपोज करतो. पण राखी त्याला नकार देते. ती सांगते की ते दोघं फक्त मित्र आहेत आणि प्रत्येक नातं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असावंच असं नाही, मित्रही एकमेकांसोबत राहू शकतात. त्यामुळे श्रीचा शालेय वयातच हृदयभंग होतो. आता श्री मोठा झाला आहे आणि केवळ मोठा नाही तर अगदी बेचाळीस वर्षाचा झालेला आहे. त्याचं अजून लग्नही झालेलं नाही आणि तो अजूनही वर्जिन आहे. श्री संस्कृतचा शिक्षक आहे. तो खूपच निरागस आणि हुशारही आहे. त्याचा भानू नावाचा मोठा भाऊ आहे, जो प्रॉपर्टीचा व्यवसाय करतो. पण भानूचा अहंकार खूप मोठा आहे. श्री इतका सरळ आहे की जेव्हा तो वर्गात मुलांना शिकवतो तेव्हा त्या वर्गातील मुलं देखील त्याची खिल्ली उडवतात. त्यात एक राकेश नावाचा मुलगा असतो, जो नेहमी श्रीवर विनोद करतो, पण तरीही श्री काहीच बोलत नाही. त्याच घरात कुसुम वहिनीही राहतात, ज्यांना श्री आईसारखं मानतो आणि कुसुम वहिनी देखील श्रीशी नेहमी गप्पा मारत असतात. कुसुम वहिनी श्रीसाठी नेहमी स्थळं आणत असतात. पण सध्या श्रीच्या आयुष्यातील ही सगळ्यात मोठी समस्या आहे, कारण त्याचं लग्न काही केल्या जमून येत नाही. त्याच्यासाठी बऱ्याच मुलींची स्थळ आली, पण मुलींना एक संस्कृत शिकवणारा शिक्षक अजिबात आवडत नाही. त्यामुळे श्रीला नेहमीच नकार मिळत गेला. संस्कृत सर्वांना जुनाट भाषा वाटते. कोणालाही असं वाटत नाही की आपला जोडीदार असा असावा जो संस्कृत शिकवतो. श्री खूपच साधा आणि सरळ आहे आणि हेच बहुतेकांना पसंत पडत नाही. श्रीचा एक मित्र आहे दीपक. तो एक फोटोग्राफर आहे. एक दिवस दीपक श्रीला एक सल्ला देतो. तो त्याला एका aapjaisakoi नावाच्या ॲपबद्दल सांगतो, जे एक चॅटिंग ॲप आहे. या ॲपमध्ये तुम्ही कुणालाही कॉल करू शकता. त्यात तुमची प्रोफाईल पिक्चर जात नाही ना व्हिडिओ कॉल, फक्त बोलता येतं. हे ॲप खरं तर नॉटी टॉकसाठी प्रसिद्ध असतं आणि याची थोडी माहिती श्रीलाही असते. त्या रात्री श्री या ॲपवर स्वतःची I D तयार करतो आणि लगेचच पहिला कॉलही लावतो. कॉल लागताच समोरच्या बाजूने एक मुलगी फोन उचलते. पहिल्याच मिनिटाला श्री तिला आपलं नाव सांगतो आणि आपण काय करतो हेही सांगतो. तो खूपच सभ्य पद्धतीने तिच्याशी बोलत असतो. सर्वात आधी तो तिला विचारतो, तुम्ही जेवण केलं का?
हे ऐकून समोरच्या मुलीला हसू येतं, पण तिला हे सगळं आवडतंही. आता रोज रात्री श्री त्या ॲपवर वेगवेगळ्या मुलींशी बोलायला लागतो. त्याला हे सगळं खूप आवडत असतं. त्याचं एकटेपण दूर होऊ लागलेलं असतं. शाळेत असताना राखीने त्याला जेव्हा नकार दिला होता तेव्हापासून श्री कोणाच्याही जवळ गेला नव्हता. यानंतर आपल्याला भानू आणि कुसुम वहिनी यांचं आयुष्य दाखवलं जातं. इथे लक्षात येतं की भानू कुसुम वहिनीला काहीच महत्त्व देत नाही. त्याला असं वाटतं की त्या फक्त घरातील एक कामवाली बाई आहेत आणि त्यांचं काम फक्त घरकाम करणं एवढंच आहे. पण आपल्याला कळतं की कुसुम वहिनी अतिशय छान स्वयंपाक करतात आणि त्यांचा लोणच्याचा व्यवसायही खूप चांगला चालतो. तरीही भानू कधीच त्यांचं कौतुक करत नाही. उलट तो म्हणतो, आभार मान, मी तुला हा बिझनेस सुरू करू दिला. एक दिवस कुसुम वहिनी शांतपणे घराबाहेर बसलेली असताना जय नावाचा एक माणूस तिथे येतो. खरं म्हणजे कुसुम वहिनींनी त्याला लोणचं दिलं होतं आणि ते लोणचं जयलाही खूप आवडलं होतं. जय खरं तर कोलकात्यात राहतो आणि त्याचा पूर्ण परिवार तिथेच असतो. कुसुम वहिनींनी दिलेलं लोणचं जयच्या कुटुंबालाही खूप आवडलेलं होतं. गप्पा मारता मारता जय कुसुम वहिनींना एका मुलीबद्दल सांगतो जी श्रीसाठी योग्य होऊ शकते आणि ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून जयचीच भाची असते. हे ऐकताच कुसुम वहिनी लगेचच श्रीला कॉल करतात आणि सांगतात की तुला एका मुलीला बघायला जायचं आहे. पण श्री तयार होत नाही, कारण त्याला वाटतं की त्याचं वय खूप जास्त झालं आहे आणि त्याला नेहमीप्रमाणेच मुलीकडून नकारच मिळेल. त्यामुळे तो तिथे जायचं टाळतो. पण वहिनीच्या आग्रहामुळे तो पुन्हा एकदा स्वतःची बेइज्जती करून घेण्यासाठी तिथे जायला तयार होतो. श्री खूप वेळ त्या मुलीची वाट पाहत असतो आणि थोड्या वेळाने ती मुलगी येते. तिचं नाव असतं मधु बोस आणि ती फ्रेंचची शिक्षिका असते. हे सगळं पाहून श्रीला विश्वासच बसत नाही की एवढी सुंदर मुलगी त्याच्यासारख्या म्हातारा माणसाशी लग्न का करू इच्छिते. पण जेव्हा त्या दोघांमध्ये संवाद होतो तेव्हा लक्षात येतं की मधुला खरोखरच श्रीशी लग्नात रस आहे. त्यांचे विचारसुद्धा काही अंशी एकमेकांशी जुळतात. मधु कोलकात्याचंच फ्रेंच शिकवते तर श्री जमशेदपूरमध्ये राहतो. तरीही श्रीला अजूनही विश्वास बसत नव्हता. त्याला संशय येतो की कुणीतरी त्याच्यासोबत काहीतरी प्रँक करतोय, कारण मधुसारखी मुलगी त्याच्यासारख्या माणसाशी का लग्न करेल. तेव्हा दीपक त्याला एक आयडिया देतो. तो सांगतो की पुढच्या आठवड्यात मधुचा वाढदिवस आहे आणि आपण कोलकात्याला जाऊया, तिला सरप्राईज देऊ. यामुळे आपल्याला हेही समजेल की मधु खरं बोलते की खोटं, आणि तिथे गेल्यावर तिच्या फॅमिलीलाही भेटता येईल. ते राकेशलाही सोबत घेऊन कोलकात्याला जातात आणि तिथं एक शॉर्ट फिल्म बनवायची आहे असं कारण देऊन संपूर्ण प्लॅनिंग करतात. या निमित्ताने ते मधुच्या संपूर्ण कुटुंबाला भेटणार असतात. म्हणूनच राकेशलाही त्यांनी सोबत नेलं होतं आणि त्याच्या हातात एक व्हिडिओ कॅमेरा दिला जातो. सुरुवात होते ती मधुच्या आजीपासून आणि इथं लक्षात येतं की मधुचे वडील तिच्या आईसोबत राहत नाही. मधुच्या दोन्ही मावश्या देखील याच घरात राहतात आणि त्यांच्या नवऱ्यांचं सुद्धा घरजमाई म्हणून तिथेच वास्तव्य आहे. आणि हेही समजतं की मधुचे मामा म्हणजे जॉय हेही याच घरात राहतात. यानंतर राकेशला मधुची एक मैत्रीण भेटते. त्या दोघी खूप क्लोज फ्रेंड असतात. इथं मधुची मैत्रीण सांगते की मधुचं एक सिरियस रिलेशनशिप होतं नमित मल्होत्रा नावाच्या मुलासोबत. ही गोष्ट आता श्रीलाही समजते. मग श्री वेळ न दवडता मधुला नमितबद्दल थेट विचारतो की तो माणूस कोण होता. हे ऐकून मधुला वाटतं की कदाचित श्री तिचा पाठलाग करतोय आणि तिच्याबद्दल सगळी माहिती काढतोय.
मग मधू स्वतः नमितबद्दल सांगते. पाच वर्षांपूर्वी ते दोघं रिलेशनशिपमध्ये होते आणि ते नातं खूपच गंभीर होतं. एकदा ते दोघं जवळजवळ इंटिमेट होणारच होते तेव्हा नमितने मधूला एक प्रश्न विचारला, तू वर्जिन आहेस ना? हे ऐकताच मधूचं डोकं सणकलं आणि त्या दिवसानंतर तिने नमितशी पुन्हा कधीही बोलणं केलं नाही. मधू श्रीला सांगते, आजच्या जगात कोण वर्जिन असतो? नॅशनल म्युझियममध्येही आता वर्जिन मिळणार नाहीत. पण तिला हे माहिती नाही की समोर बसलेला श्री म्हणजे वर्जिनांचा सरदार आहे. पण श्री मधूला ही गोष्ट सांगत नाही, कारण तो या विषयावर बोलताना अजूनही अनकम्फर्टेबल आहे आणि सध्या तरी त्याला मधूसोबत ही सगळी चर्चा करायची नाही. त्यानंतर मधू आणि श्री दोघेही एकत्र चित्रपट पाहायला जातात आणि खूप वेळ एकत्र घालवतात. दोघे एकमेकांना समजून घेत असतात. आता त्यांना एकमेकांची आवडही निर्माण होते. मधू आणि श्री दोघांनीही आपापल्या कुटुंबाला एकमेकांबद्दल सांगितलं असतं. आता वेळ होता त्यांच्या कुटुंबांनी एकमेकांना भेटण्याचा. पुढे आपण पाहतो की श्रीची भाची म्हणजे भानूची मुलगी गीता एक चांगल्या पगाराची नोकरी करत असते. पण तरीही भानूचं तिच्याबद्दल असं म्हणणं असतं की आम्ही तुला स्वातंत्र्य देतोय, तू चांगलं काम कर, पण त्याबरोबरच घरकामही शिक, स्वयंपाक करायला लाग, कारण शेवटी तू दुसऱ्यांच्याच घरात जाणार आहे आणि तिथं जर तू काहीही करू शकली नाहीस तर आमची बेइज्जती होईल. त्यानंतर मधू आणि श्री यांच्या दोन्ही कुटुंबाची भेट होते. ही भेट खूप छान होते, कारण दोन्ही कुटुंब एकमेकांना समजून घेतात आणि एकमेकांचा आदरही करतात. नंतर जेव्हा मधू आणि श्री एकटेच एका खोलीत असतात तेव्हा मधू श्रीजवळ येण्याचा प्रयत्न करते. ती जवळ येते तेव्हा श्री खूपच नर्वस होतो, कारण आजवर त्याच्याजवळ कुठलीही मुलगी इतकी जवळ आलेली नव्हती आणि आजवर त्याने कधीच कुणाला किससुद्धा केलं नव्हतं. मधूला वाटतं की श्री वर्जिन नसेल आणि त्याला सगळं माहिती असेल, पण रिअलमध्ये तसं नव्हतं. आणि जेव्हा मधू पुढे येणारच असते त्यावेळात कुसुम वहिनी तिथे येतात, त्यामुळे त्यांना हे सगळं थांबवावं लागतं. आता आपल्याला कळतं की दोन्ही कुटुंब श्री आणि मधूच्या लग्नाला तयार आहेत. त्यामुळे तो दिवस येतो जेव्हा त्यांची एंगेजमेंट होणार असते. दोघंही एकमेकांसोबत आनंदाने जगण्याचे स्वप्न पाहू लागतात. तेवढ्यात मधू आणि श्री एकमेकांशी बोलायला लागतात. पण आता मधू श्रीशी एका वेगळ्या शैलीत संवाद करत असते. मधू श्रीशी ज्या शैलीत बोलत होती ती स्टाईल श्रीने याआधीसुद्धा ऐकलेली असते. खरं तर aapjaisakooi ॲपवर श्रीने जेव्हा पहिल्यांदा एका मुलीला कॉल केला होता तेव्हा ती मुलगी अगदी याच पद्धतीने बोलली होती. हे ऐकता श्री एकदम हादरतो. त्याला आपली शंका खरी वाटायला लागते. तो हे सगळं लगेचच आपला मित्र दीपकला सांगतो. तेव्हा दीपक त्याला सांगतो, तुझ्यासोबत धोका झालाय, कोण जाणे ती किती मुलांशी बोलत असेल. तो ॲप फक्त चॅटिंगसाठी नाही तर नॉटी गोष्टींसाठी वापरला जातो. हे ऐकून श्री पूर्णपणे खचतो आणि डोकं शांत करण्यासाठी कुठेतरी बाहेर जावं असं ठरवतो. श्री जेव्हा बसने कुठेतरी निघणार असतो तेव्हाच मधू त्याच्याकडे येते. ती विचारते, तू माझ्याशी बोलत का नाहीस? आणि तेव्हा श्री आपला सगळा राग तिच्यावर ओकून टाकतो. तो म्हणतो, तू aapjaisakooi ॲपवर आहे, तू माझ्याशी तिथे बोलली होतीस आणि ज्या पद्धतीने तू बोललीस त्यावरून मला समजलं की तू एक चरित्रहीन मुलगी आहेस. कोण जाणे किती मुलांशी अशा प्रकारे बोलली असशील. तेव्हा मधू सर्व सांगते. ती म्हणते, मी खूप एकटी पडले होते, जेव्हा नमित मला सोडून गेला तेव्हा माझं संपूर्ण आयुष्य रिकामं वाटायला लागलं, म्हणून मी त्या ॲपवर बोलायला सुरुवात केली. पण सुरुवातीलाच मला तू भेटलास. इतर सगळे मुलं मला फक्त विचारत होते तू काय घातलं आहेस, पण जेव्हा मी तुझ्याशी बोलले तेव्हा तू विचारलं तू जेवलीस का? हे ऐकून मला खूप बरं वाटलं. मला तुझं नावही समजलं आणि हेही कळलं की तू माझ्या मामाचा शेजारी आहेस, म्हणून मला वाटलं की तूच माझ्यासाठी बेस्ट असशील. पण श्रीने ते नातं तोडून टाकलं होतं आणि तो तिथून परत आला. घरी येऊन त्याने सगळं घरच्यांना सांगितलं आणि जेव्हा भानूला ही गोष्ट समजली तेव्हा तो संपूर्ण कुटुंबाला घेऊन मधूच्या घरी गेला, जिथे एक जोरदार भांडण झालं आणि त्यानंतर मधू आणि श्री यांचं नातं अधिकृतपणे तुटलं. यानंतर दोघांचेही वाईट दिवस सुरू झाले, कारण मधू आणि श्री दोघंही एकमेकांना खूप आवडू लागले होते, पण आता ते एकमेकांसोबत नव्हते म्हणून दोघांनाही खूप वाईट वाटत होतं. यानंतर लक्षात येतं की लग्नाचा व्हेन्यू आधीच बुक झालेला होता. आता ही सगळी लग्नाची तयारी रद्द झाल्याने बुकिंगचे पैसे परत मिळणार नव्हते. याच विषयावर दोन्ही कुटुंबाची चर्चा सुरू होती, पण सगळ्यांना पैसे परत हवेच होते. तेव्हा गीता आपल्या वडिलांशी भानूशी बोलते आणि बोलते तिला कामासाठी कोलकात्याला जायचं आहे, पण तिच्यासोबत कोण जाणार आहे हे तिला माहिती नव्हतं. यावर कुसुम म्हणते, मी तुझ्यासोबत येते, थोडं तुझ्यासोबत राहीन आणि कोलकाताही फिरते. हे सगळं तर ठीक होतं, पण भानू अजूनही गीता मागे लागलेलाच असतो. तुला अजूनही स्वयंपाक येत नाही आणि तुला ते शिकायलाच पाहिजे. शेवटी गीताला कोलकात्याला जाण्याची परवानगी मिळते. यानंतर श्री स्वतः कुसुम वहिनी आणि गीता यांना स्टेशनवर सोडायला ट्रेनपर्यंत येतो. तिथे गीता श्रीला समजावत असते. ती म्हणते, मला माहिती आहे की इतके दिवस झाले तरी तू मधुला विसरू शकला नाहीस, कारण तू तिच्यावर खऱ्या अर्थाने प्रेम करू लागला होतास. मला वाटतं की तुम्ही पुन्हा एकत्र यावं, कारण जसं तुझी रिअल पर्सनॅलिटी आहे तिने तसंच तुला स्वीकारलं आहे, नाहीतर आतापर्यंतच्या सगळ्या मुलीने तुझं फक्त हसूच केलं होतं. हे सगळं ऐकून श्रीलाही मनात कुठेतरी वाटतं की गीता बरोबरच बोलत आहे, त्यालाही एक संधी मिळायला हवी मधूजवळ परत जाण्याची. म्हणून तो दीपकला सांगतो की मी कोलकात्याला जाणारच आणि मधूला भेटल्याशिवाय परत येणार नाही. आणि मग आपण पाहतो की श्री कोलकात्याला पोहोचतो. मधू जिथे फ्रेंच शिकवते तिथे श्री पोहोचतो. लक्षात येतं की ती लायब्ररीमध्ये आहे. श्री तिथं शांतपणे जातो. त्याला दिसतं की मधू तिथं शांतपणे बसून अभ्यास करत असते आणि तेवढ्या श्री पाहतो की नमित तिथं येतो आणि दोघं बोलायला लागतात. पण मधू स्पष्ट सांगते की तिला नमितशी अजिबात बोलायचं नाही, जे काही झालं ते मी विसरले आहे, असं ती ठामपणे नमितला सांगते. पण दूर बसलेल्या श्रीला असं वाटतं की मधू आणि नमित यांच्यात काहीतरी खिचडी शिजते, त्यामुळे तो सरळ त्यांच्याजवळ जातो आणि नमितला म्हणतो, मला मधूशी एकट्यात थोडं बोलायचं आहे, कृपया काही वेळासाठी इकडून निघून जा. नमित तिकडून निघून जातो आणि मग श्री मधूला आपल्या सगळ्या भावना सांगतो. तो म्हणतो, या दिवसात मी खूप विचार केला, मला वाटलं की मी तुला माफ करावं आणि यापुढे थोडेसे लिमिटमध्ये वाग. हे ऐकून मधूचा संताप होतो. ती म्हणते, तू कोण आहेस मला माफ करणारा आणि तू कोण आहेस जो माझ्या वागण्याची मर्यादा ठरवणार? मला वाटलं होतं की तू बदललायस, पण तू अजूनही तसाच आहे, जुनाच. श्री तिथून निघून जातो. तेवढ्यात त्याला भानूचा फोन येतो, जो कोलकात्यात पोहोचलेला असतो.
त्याला लग्नाच्या वेन्यूचं सेटलमेंट करायचं असतं म्हणून तो आलेला असतो. आता श्री, भानू आणि इतर सगळे एकत्र असताना त्यांची नजर पडते कुसुमवर, जी एका टॅक्सीत बसलेली असते आणि तिच्यासोबत बसलेला असतो जॉय, मधूचा मामा. हे सगळं पाहून सगळे एकदम आश्चर्यचकित होतात. त्यांना कळून जातं की कुसुम आणि जॉय यांच्यात अफेअर सुरू आहे. सगळे एकत्र गोळा होतात आणि भानू कुसुमवर खूप रागावतो. तो विचारतो, तू असं का केलंस? त्यावर कुसुम शांतपणे उत्तर देते, तुम्ही कधीच मला प्रेम करण्याच्या लायकीचं समजलंच नाही. तुला नेहमी असं वाटायचं की मी फक्त घरात काम करणारी बाई आहे, असं कुसुम भानूला सुनावतात. त्यावर भानू म्हणतो, तुला हे सगळं करण्याची काय गरज होती? मी सगळ्यांना फ्रीडम देतोय, माझ्या मुलीला शिक्षणासाठी परवानगी दिली आहे. तेव्हा कुसुम उत्तर देते, आम्हाला फ्रीडम देण्याची गरज काय आहे? आम्ही काही कैदी नाही की तुमच्याकडून आझाद व्हायचं आम्ही स्वप्न बघत आहोत. आम्हालाही स्वतंत्रपणे आपल्या इच्छेनुसार जगण्याचा हक्क आहे. या सर्व गोष्टींमध्ये श्री कुसुमचीच बाजू घेतो. हे पाहून भानू गप्प होतो आणि तिकडून निघून जातो. सगळे निघत असताना जॉयकडे एक फोन येतो. फोनवर कळतं की दादीची तब्येत खूप खराब झाली आहे. त्यांची बीपी खूप लो झाली होती आणि त्या पायऱ्यांवरून पडल्या होत्या. पुढे कळतं की एक आठवड्यानंतर नवरात्री आहे आणि दादींना नवरात्रीमध्ये सहभागी व्हायचं आहे. मधू ही गोष्ट तिच्या मामाला म्हणजे जॉयला सांगते. श्री म्हणतो, आपण आठवड्याभराची का वाट पाहायची, आपण उद्यापासूनच नवरात्री सुरू करूया. मग ते दुर्गा मातेची मूर्ती आणतात आणि दुसऱ्या दिवशीपासून पूजा सुरू होते. दादींची तब्येत आता पूर्णपणे सुधारते. सगळेजण पूजेसाठी एकत्र येतात. सगळे अतिशय आनंदात पूजेमध्ये सहभागी होतात आणि एकत्र सण साजरा करतात. पण मधू आणि श्री यांच्यात अजूनही सगळं पूर्णपणे सुरळीत झालेलं नसतं. आता नवरात्रीचा शेवटचा दिवस येतो, मूर्ती विसर्जनाचा. मूर्ती विसर्जन झाल्यानंतर सगळे घरी निघतात. तेव्हा श्री मधूला थांबवतो. तो म्हणतो, माफी तर मला मागायला हवी होती, पण मी सतत वाट पाहत होतो की तू माफी मागशील. मला नेहमी वाटायचं की मी एक शिकलेला माणूस आहे, संस्कृत शिकवणारा शिक्षक आहे आणि माझं जीवन चांगल्या पद्धतीने चाललं आहे, अगदी माझ्या भावासारखं, भानूसारखं. पण मला उमगलंच नाही की माझी विचारसरणी ही अगदी भानूसारखीच होती. आणि मी कोण आहे जो कोणालाही फ्रीडम देईल? प्रत्येक माणसाला स्वतःहून मोकळं आणि स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार आहेच. इथे श्री मधूला एक सुंदर भाषण देतो, जे ऐकून मधूला खूप छान वाटतं आणि तिचं मन विरघडतं. तिने सगळी भांडणं, रुसवे फुगवे मागे टाकले आणि मग दोघं पुन्हा एकत्र येतात, प्रेमाने, समजुतीने. आणि यासोबतच हा चित्रपट इथेच संपतो. आता पडदा पडतो, पण विचार सुरू होतो. कधीकधी प्रेमाची सुरुवात एका चुकीच्या कॉलपासूनही होऊ शकते आणि कधीकधी मी तुझ्यासाठी योग्य आहे का या शंकेच्या गुंत्यात खरं प्रेम दडलेलं असतं. श्री आणि मधूच्या गोष्टीत आपल्याला विनोदही मिळतो, वेदनाही, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक दुसऱ्याला स्वीकारण्याची सजगता. ही केवळ प्रेमकथा नव्हे, ही आहे आपल्यातल्या प्रत्येक श्रीची कहाणी, जो समाजाच्या चौकटींमध्ये अडकलेला आहे आणि त्यातून बाहेर पडायची हिंमत गोळा करतो आहे, प्रेमासाठी, स्वाभिमानासाठी आणि स्वतःसाठी. कधीकधी एखादी प्रेमकथा केवळ हृदयाला स्पर्शून जाते, पण काही कथा आपल्या विचारांनाही हादरवून टाकतात. या चित्रपटात एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, स्त्रीला स्वातंत्र्य देण्याचा अधिकार पुरुषाला कोणी दिला?
बानूसारख्या पात्रांच्या मनात अजूनही ही भावना खोलवर आहे की मी तुझ्यावर कृपा करतोय म्हणून तुला काम करण्याची परवानगी देतोय. पण कुसुम भाभीचा ठाम आवाज हे स्पष्ट सांगतो, आम्ही काही तुमचे बंधक नाही, आम्हालाही आपल्या मर्जीने जगण्याचा अधिकार आहे. श्रीचं शेवटी आपल्याच विचारसरणीकडे बघणं, त्याचा पश्चाताप आणि आत्ममंथन हे दर्शवतं की खरं प्रेम आणि नातं तेव्हाच टिकतं जेव्हा त्यात बरोबरी, सन्मान आणि स्वातंत्र्य असतं. माफ करण्याचा, समजून घेण्याचा आणि स्वतःला बदलवण्याचा विचार असतो. ही फक्त प्रेमकथा नव्हे, हे एक विचारक्रांती आहे, जिथे प्रेमापेक्षा महत्त्वाचं ठरतं स्वातंत्र्याचं वास्तव समजून घेणं. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.